मार्गशीर्ष गुरुवार हे माता लक्ष्मीच्या अनेक व्रतापैकी सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं गेलं आहे.
मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे.
ज्या घरात मार्गशीर्ष गुरुवार केले जातात त्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्त होते.
मार्गशीर्ष महिन्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार.
त्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते.
मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा महिना आहे. त्याच्याचबरोबर तो त्यांच्या आवडतीचा महिना आहे. तर याच महिन्यामध्ये दत्तजयंती येते, चंपाषष्ठी आणि महालक्ष्मी पूजन येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रतेची मांडणी कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, संकल्प आचमन कसं करावं त्या संदर्भातली माहिती आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता ही मांडणी कधी करायची आहे तर बघा, ही मांडणी तुम्ही गुरुवारी तुम्हाला जेव्हा जमेल तर तेव्हा करू शकता. पण जर तुम्ही सकाळी मांडणी करून ठेवलीत, जर सकाळी तुम्ही पूजा केली तर तर अर्थात दिवसभर ती आपली मांडणी घरात राहते आणि मग घरातलं वातावरणसुद्धा प्रसन्न होतं. आणि ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी संध्याकाळी मांडणी केली तरी चालेल. आता ही मांडणी ज्यांना मासिक धर्म असेल तर पहिल्या गुरुवारी, ज्यांना काही करणं शक्य होत नाही तर त्यांनी दुसऱ्या गुरुवारी करू शकता. ज्या पद्धतीने मी इन डिटेल माहिती मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे तर तो व्हिडिओ बघा, म्हणजेच तुम्हाला मदत होईल. आता आपण मार्गशीर्ष महिन्याची मांडणी कशी करायची, इथे सुरुवातीला दिवा लावून घेतलेला आहे. दिवा लावल्यावर या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचा आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी तो करायचा असतो, तर तो संकल्प तर संकल्प करण्याच्या आधी आपण आचमन करूया. तर आपल्याला आचमन करण्यासाठी भगवान विष्णूंची चार नावे घ्यायची असतात. तर त्याच्यामध्ये पहिलं नाव ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः. तर हे तीन नावे घेऊन पाणी ग्रहण करायचं आहे. डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि शेवटचं नाव घ्यायचं आहे ओम माधवाय नमः असं म्हणून आपल्याला तामणात पाणी ते आपल्याला सोडायचं आहे. तर हे झालं आपलं आचमन करून. आता जर तुम्ही नव्याने करणार असाल तर तुम्हाला महालक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून मार्गशीर्ष व्रताचे उद्यापन सहित सगळे गुरुवार तू करून घे अशी तुम्हाला प्रार्थना करायची असते, ज्याला आपण संकल्प करणं म्हणतो. आता मार्गशीर्ष गुरुवारबद्दल असं असतं की तर तुम्ही कायमचे करू शकता, कोण पाच वर्षासाठी करतं तर कोण दहा वर्षासाठी करतं. तुमच्या ज्या पद्धतीच्या इच्छा आहेत तर त्या पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प करण्यासाठी हातात फूल घ्या, पाणी घ्या, पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा तुम्हाला टाकायचे आहे आणि संकल्प करायचा आहे. आता संकल्प करताना तुम्हाला काय म्हणायचं आहे तर आपलं नाव घ्यायचं आहे. नाव घेतल्यावर आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे. घरात सुख शांती ऐश्वर संपत्ती समृद्धी वृद्धी व्हावी म्हणून मी हे महालक्ष्मीचे व्रत करत आहे आणि हे महालक्ष्मी माते तू माझ्या घरात चिरकाल स्वरूपात वास कर अशी प्रार्थना करायची आहे. संकल्प केल्यावर आपण डाव्या हातामधून उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे आणि हातातलं जे जे काही हळद कुंकू अक्षदा लागलेले आहेत तर ते काढून घ्यायचे आहेत. याला म्हणतात संकल्प करणं. संकल्प करून झाला, आचमन करून झालं. आता सगळ्यात आधी येतं तर तो देवीचा कलश सुरुवातीला मांडणी करून घ्यायची आहे. कलश मांडण्यासाठी आपल्याला इथे तांदळाची भरपूर अशी रास करायची आहे. आता तांदूळ लाल घेतले तरी चालेल किंवा मग पिवळे घेतले तरी चालेल, नाहीतर मग पांढरे तांदूळ घ्या आणि त्याच्यावर हळद कुंकू टाका. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तर स्थापना कशी करावी हे सगळ्यांना माहिती आहे, पण महालक्ष्मी मातेच्या कलशाची स्थापना सुद्धा त्याच पद्धतीने करायची असते.
कलशाची
तांब्याचा तांब्या ठेवू शकता, काही ठिकाणी पत्री ठेवली जाते तर काही ठिकाणी ढाळा ठेवला जातो किंवा विड्याची पानं पण ठेवली जातात. तुमच्याकडे जर पत्री, पत्री म्हणजे काय की पाच झाडांची पाने मिळतात तर तरी चालेल किंवा मग आंब्याचे ढाळे मिळले तरी चालेल. तर सुरुवातीला या कलशामध्ये पण एक रुपया सुपारी टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आता मी हळद कुंकू अक्षदा अर्पण केलेले आहे. तर कलशाच्या पाचही बाजूने कुंकवाने रेषा काढून घेतलेल्या आहेत आणि समोर मग मी ते स्वस्तिक काढलेलं आहे. आता विड्याची पाने तुम्ही पाच किंवा सात स्वरूपात घ्या तर कलशाला मांडू शकता आणि जर तुमच्याकडे ढाळा असेल तर तो तुम्ही ढाळासुद्धा ठेवू शकता किंवा मग बाजारात पत्रीसुद्धा मिळते, तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर ते तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर कलशाची स्थापना करताना अर्थात आपल्याला नारळ असणं महत्त्वाचं आहे. आता आपण हे फक्त सुशोभीकरणासाठी देवीचं वस्त्र किंवा मुकुट आपण देवीला इकडे आपण ना कलशाला अर्पण करत असतो. तुमची इच्छा असेल तर मग तुम्ही आवर्जून करा, नसेल तर मग फक्त आणि फक्त नारळ ठेवला तरी चालेल. वस्त्र तुमची इच्छा असेल आणि आपल्याला हौस असते की या सगळ्या गोष्टी करायची, पण लक्षात घ्या हे सगळं मुकुट आणणं किंवा वस्त्र अर्पण करणं तर हे केलं पाहिजे असं नाही आहे. आता हे आपण सुशोभीकरण करतो म्हणून म्हणून त्या गोष्टीचा पहिला वापर होत नव्हता. तर आधी मग मंगल कलशाची स्थापना करायची पद्धत होती, तर या पद्धतीने आणि मग देवीला वस्त्र परिधान करत आहे. मग देवीला तुम्ही फक्त नारळ आणि कलश, साधा कलश जरी स्थापित केला तरी चालेल, तर काहीच अडचण नाही आहे. तर बघा तुमच्याकडे जर जे काही देवीसाठी जे अलंकार असेल ना तर ते तुम्ही देवीला परिधान करू शकता. तर त्याच्यामध्ये नथ आली, कानातले आले, मंगळसूत्र, जे काही तुमच्या घरात अलंकार आहेत ते तुम्ही देवीला परिधान करू शकता. एक सांगायचं आहे, देवी फक्त आपल्या भक्तीची भुकेली असते. हे जे काही आपण डेकोरेशन करतो ना हे आपल्याला आवडतं, दिसायला छान वाटतं आणि म्हणून आपण हे करत असतो. बाकी देवांना फक्त आपल्या भक्तांची भक्ती प्रिय आहे, बाकी दुसरं काहीच नाही आहे. तर आता सगळ्यात आधी होती ती कलशाची स्थापना जी आपली करून झालेली आहे. त्याच्याबरोबर सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. घरात गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असेल तर आपल्याला दोन विड्याची पानं मिळून एक विड्याचं पान या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. किंवा नसेल मूर्तीचीच नसेल तर मग तुम्ही सुपारीची स्थापना करू शकता.
तुम्हाला ठेवायची.
तर इथे मी गणपती बाप्पांची मांडणी करून घेतलेली आहे आणि नंतर मग आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करूया. त्याच्याबरोबर श्रीयंत्र तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरात असेलच, तर नक्कीच इथे आपल्याला श्रीयंत्राची देखील पूजा करून घ्यायची आहे. आणि शंख असेल तर तुम्ही शंखाची सुद्धा स्थापना करू शकता. तर मग मी एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, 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 ओम गण गणपते नमः.
तर या पद्धतीने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि मग गणपती बाप्पांना फक्त मनातल्या मनात ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. फूल असेल तर गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर लाल फूल असेल तर गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आहे. दुर्वा असेल तर गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर ही झाली आपली गणपती बाप्पांची स्थापना करून. आता इथे ती आपल्याला आपल्या महालक्ष्मी मातेची आपल्याला स्थापना करायची आहे. तर मूर्ती असेल तर नक्कीच मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर महालक्ष्मीची मूर्ती जर मातीची असेल तर अर्थात त्याच्यावर अभिषेक करताना तुम्हाला काय करावं लागेल, तर पाण्यामध्ये फूल थोडंसं बुडवायचं आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः तर या मंत्राचा मंत्रजप करू शकता. पण ज्यांच्या घरात मूर्ती असेल तर त्यांनी आवर्जून एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करावं. तर श्रीसुक्तम संस्कृतमध्ये म्हणू शकता, प्राकृतमध्ये म्हणू शकता, तुमची इच्छा. ज्यांना काहीही म्हणता येणार नाही तर त्यांनी फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. महालक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही दुधाचा, पंचामृताचा किंवा चंदनचा, हळदीचा, कुंकवाचा तुम्ही या पद्धतीने माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करू शकता. जेवढं तुम्हाला करता येईल तर तेवढं तुम्हाला करायचं आहे आणि संपूर्ण श्रीसुक्तमचं पठण एक वेळा करा, सोळा वेळा केलं तर खूपच चांगलं आहे, पण नाही शक्य होत तर तर एक वेळा तरी करावं. तर मूर्ती आपल्याला तामणातून काढून घ्यायची आहे आणि इथे महालक्ष्मी मातेच्या मूर्तीची सुद्धा आपल्याला स्थापना करायची आहे. तर ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी नमः. माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. माता लक्ष्मीला धूपदीप ओवाळून घ्यायचे आहे आणि आता माता लक्ष्मीला जर गजरा किंवा जे काही फूल असेल तुमच्या घरात तर ते तुम्हाला अर्पण करून घ्यायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. आता हे झाल्यावर कलशाची स्थापना आपण जो इथे माता लक्ष्मीचा फोटो माता लक्ष्मीचा असेल, भगवान विष्णूसहित जो फोटो असेल तर तो सुद्धा त्यांचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तर मग इथे सुद्धा त्यांची पूजा करून घेतलेली आहे. माता लक्ष्मीची पूजा करताना ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आता जी कलशाची स्थापना केलेली आहे तर या कलशाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आता हा कलश म्हणजेच आपली माता लक्ष्मी आहे. तर या माता लक्ष्मीला तुम्हाला जर वेणी भेटली किंवा जर तुम्हाला गजरा भेटला तर आवर्जून तुम्ही त्यांना परिधान करू शकता, त्यांना अर्पण करू शकता. बघा इथे मी वेणी लावून घेतलेली आहे. आता या मंगल कलशाची आपल्याला पूजा करायची आहे. तर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. जे श्रीयंत्र ठेवलेलं आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शंख असेल तर शंखाची सुद्धा पूजा करायची आहे या पद्धतीने आणि खाली छोटीशी रांगोळी काढायची आहे. तर आता आपल्याला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर तुम्ही तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा मग तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर तुमच्या घरात जे अन्नधान्य शिजणार आहे ना तर त्याचासुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आता काय होतं ना की पूजा मांडणी आपण सकाळी करतो, सकाळी काही लगेच आपला स्वयंपाक होत नाही. मग अशा वेळेस दूध आणि साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यामध्ये तुळस टाकायची आहे. आता इथे माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करून झाल्यावर नैवेद्य समर्पयामी. तर आपल्याला देवीची ओटीसुद्धा भरायची असते. तर मग पहिल्याच गुरुवारी तुम्ही देवीची ओटीसुद्धा भरू शकता किंवा मग तुम्ही चौथ्या गुरुवारीसुद्धा भरू शकता किंवा तुम्ही दुसऱ्या गुरुवारीसुद्धा भरू शकता, ते तुमच्यावर आहे. पण आपण जेव्हा मांडणी करतो ना तर तेव्हा देवीची ओटी आवर्जून भरावी. मांडणी करून झाल्यावर ग्रंथामधील जी काही कहाणी आहे ना मग मी वाचणार आहे. महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. ज्या काही बाकीच्या सेवा तुम्हाला सांगणार आहेत ना त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. आता आपण देवीची तुमची मांडणी वगैरे करून झाली आणि नंतर मग तुम्ही देवीची आरती करू शकता. आरतीसुद्धा पुस्तकात दिलेली आहे. मग सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती करा, नंतर देवीची आरती करा, नंतर तुम्ही महालक्ष्मीची आरती करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची मांडणी करायची आहे. तर याच पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे, संपूर्ण पोथी वाचायची आहे. आता याची उत्तर पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळा अशा कमेंट आल्या की ताई आम्हाला गुरुवारीच गावाला जायचं आहे. तर बघा, उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी करायची असते आणि अगदी जर तुम्ही चार पाच दिवस गावाला जाणार असाल तर मग तुम्ही अगदी रात्री जाण्याच्या आधी तुम्ही उत्तर पूजा करू शकता, अडचण असेल तर मग. आणि जर सगळं व्यवस्थित असेल तर मग शुक्रवारीच उत्तर पूजा तुम्हाला करायची असते.
आता उत्तर पूजा करत असताना जो काही नारळ आहे तर तो चारही गुरुवारी तोच नारळ वापरायचा असतो. आणि जी काही मूर्ती तुम्ही घेतली होती तर ती तुम्ही जागेवर ठेवावी. भगवान विष्णूंचा जो फोटो आहे तर तो तुम्ही व्यवस्थित जागेवर ठेवावा. जे पाणी आहे तर ते तुम्ही तुळशीला सोडून कुठल्या पण झाडाला अर्पण करा. तर एक रुपया सुपारी जो तुम्ही ठेवला होता तर तो तुम्ही जागेवर ठेवायचा आहे, कारण प्रत्येक गुरुवारी आपल्याला त्याची गरज पडणार आहे. आणि आणि जी काही पानं आहेत ना ते आता काही ठिकाणी पत्री ठेवतात तर काही ठिकाणी विड्याची पानं ठेवतात, काही ठिकाणी आंब्याचे डहाळे ठेवतात. आता जी पानं आहेत ना ती आपल्याला घराच्या चारही दिशेला ठेवायची असतात. तर ती पानं तुमच्याकडे जर ती पद्धत असेल तर ती तुम्ही करावी. काही ठिकाणी ते निर्मला टाकतात तर काही ठिकाणी आपल्याच म्हणजे आपल्या घराची जी दिशा आहे ना तर चारही कोपऱ्याला ते आपल्याला पानं ठेवायचे आहेत. आणि जे तांदूळ आपण घेतलेले आहेत ते थोडेसे आपल्याला धान्यात टाकावे आणि थोडे पक्ष्यांना टाकायचे आहेत. तर या पद्धतीने आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. प्रत्येक गुरुवारी अशीच मांडणी आपल्याला करायची आहे. आता जे काही तुम्ही मुकुट वगैरे लावणार आहे ते कंपल्सरी नाही आहे, तर ते लावलंच पाहिजे, पण ते दिसायला पण छान वाटतं आणि लावलं तर काही बिघडत नाही.
तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही लावावं. ज्यांची इच्छा असेल, ज्याला जसं वाटतं त्यांनी तसं करावं. कारण तो मुकुट लावून जो काही त्याचा म्हणतो ना की त्याचं सौंदर्य वाढतं आणि तर ते अजून, कारण आपण अशी साधी जरी मांडणी केली तर ते इतकं सुंदर दिसायला दिसतं आणि जेव्हा तुम्ही मुकुट लावताना देवीला शृंगार परिधान करताना ते अजून सुंदर वाटतं. शेवटी हा श्रद्धेचा भाग आहे, ज्याला जसं वाटतं त्यांनी तसं करावं.